तुरुंगात असलेला कन्नड सुपरस्टार दर्शन याची आई, भाऊ, पत्नी आणि मुलगा यांनी बेंगळुरू शहराच्या बाहेरील परपन्ना अग्रहार मध्यवर्ती कारागृहात भेट घेतली. यावेळी घरच्यांना भेटल्यानंतर दर्शन याला रडू कोसळले. सोमवारी सकाळी दर्शन याची आई मीना, भाऊ दिनकर, पत्नी विजयलक्ष्मी आणि मुलगा विनीश हे त्याला भेटायला आले होते. यावेळी दर्शन आणि त्याची आई भावूक झाले. दर्शनच्या भावाने दोघांचे सांत्वन केले. मात्र या भेटीमुळे दर्शनच्या कुटुंबियांना प्राधान्याने भेटू देण्याच्या मुद्द्यावरून वाद निर्माण झाला आहे. कन्नड अभिनेता दर्शन ठगदीप याच्यावर त्याचा चाहता रेणुका स्वामी याच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आली आहे. दर्शन याने त्याच्या चाहत्याची हत्या केली होती. जून महिन्यात त्याला अभिनेत्री पवित्रा गौडा हिच्यासोबत अटक करण्यात आली होती. रेणुका स्वामी हा चित्रदुर्ग येथील रहिवासी होता. तेहतीस वर्षीय रेणुका स्वामी यांच्या हत्येप्रकरणी दर्शन, त्याची मैत्रीण पवित्रा गौडा आणि अन्य पंधरा जणांना अटक करण्यात आले आहे. दर्शन याचा चाहता असलेला रेणुका स्वामी याने पवित्रा गौडा यांना सोशल मीडियावर अपमानास्पद संदेश पाठवला. तसेच त्याने खंडणी मागितली होती. त्याच्या मागील ससेमिरा टाळण्यासाठी दर्शन याने त्याच्या हत्येची सुपारी दिली होती. रेणुका स्वामी याच्या आधी अपहरण करण्यात आले. अपहरण करून त्याला बंगळुरू येथे आणले. तेथे एका शेडमध्ये त्याला ठेवून छळ करून नंतर त्याची हत्या करण्यात आली. पोलीस तपासामध्ये या हत्येचे कनेक्शन अभिनेता दर्शन यांच्यापर्यंत जाऊन पोहोचले. पोलिसांनी दर्शन याला अटक करून न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयाने दर्शन याला चार जुलैपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. दर्शन याला अटक केल्यानंतर पहिल्यांदाच त्याच्या कुटुंबियांनी त्याची तुरुंगात जाऊन भेट घेतली. यावेळी कुटुंबाला पाहून दर्शन भावूक झाला होता.